आज दिनांक 25 जून 2025. शेती का परवडत नाही म्हणजे किंवा शेती कशी परवडणारच नाही, त्याची कारण मी तुम्हाला सांगतो. कांदा 1995 साली 1575 रुपये बाजार मला आठवतात, चांगले आठवते. आज 2025 आहे, तिथं 1500 ते 1600 रुपये बाजार आहे. म्हणजे कांद्यामध्ये बाजारभावामध्ये फार फरक पडलेला नाही. ठीक आहे, हे उच्चांकी बाजार धरा तुम्ही, मान्य करतो, मी मान्य करतो, मी अवास्तव काही सांगत नाही तुम्हाला. पण म्हणण्याचा उद्देश असा का बुवा, त्यावेळेस उच्चांकी बाजार 1575 होता, आजही उच्चांकी बाजार फार तर फार 3000पर्यंत जातो. 3000च्या पुढं जायला लागला का शासन कुठंतरी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतं बाजारभाव. मग लासलगावच्या व्यापाऱ्यावर धाडी टाकणं, त्यांच्यावर केसेस करणं, अनेक प्रकार. मग काय होतं, बाजार आपोआप कोसळतात, पडतात बाजार. म्हणण्याचा उद्देश, जर दुप्पट बाजार होत नाही 30 वर्षामध्ये आणि सोनं इथं 1995 साली 3000 रुपये तोळा सोनं होतं, 2025 साली म्हणजे 30 वर्षानंतर 1 लाख रुपये तोळा सोनं झालं. 30 वर्षात सोन्यामध्ये 33 पट वाढ झाली. इथं दुप्पटसुद्धा झाली नाही. कांद्यामध्ये इथं किती झाली? 33 पट वाढ सोन्यात झाली. रासायनिक खतं 200-250 रुपयाला गोणी मिळायची, संपूर्ण असन, 10-26-26 असन किंवा DAP असन. आज 1800 ते 2000 रुपयाला गोणी झालेली. म्हणजे किती पट वाढ झाली? 9 ते 10 पट वाढ रासायनिक खतामध्ये झाली. दुसरी गोष्ट, पूर्वी शेतीचा खर्च जो कमी होता, म्हणजे मजुरी कमी होती, रासायनिक खतं कमी होती, औषधांचा खर्च कमी होता, बरीचशी मशागती बैलाने केल्या जायची, शेतीवरचा खर्च जो कमी होता, त्याच्यामुळं पूर्वी शेती थोडीशी परवडायची. आज सगळीकडं खर्च वाढलेला आहे. बाबांनो, मी आत्ता कपाशी काल खुरपून झाली, कपाशी खुरपून झाली, फक्त बीज खुरपली, एवढी बीज, बाकी मध्ये ना बैल हाकले. 5 फुटी कपाशी लावेल आणि 5 फुटी सरीमध्ये काय केलं, बैल हाकले मध्ये, आणि एवढा टीच भराचा पट्टा असा खुरपायचा होता. दर सरीतला टीच भरायची गल्ली खुरपायची होती बहुतेक. तर बायांची चूक नाही बिचाऱ्यांची, महागाईच तेवढी झालेली. तर 2,500 ते 3,000 रुपये एकर म्हणजे आजचे बाजार झाले हो. एवढी एवढी गल्ली जर खुरपायला एवढा खर्च येतो, तो मजुरांचा दोष नाही म्हणत मी, पण शेतीवर पडलेला भार सांगतो मी. शेती का खर्ची बनली ही त्या कारण मीमांसेमध्ये ते एक कारण येतं. कोणतं? मजुरी एक येतं. मजुराचा दोष नाही आहे, महागाईमुळं मजुरी वाढली, पण शेतीमालाचे बाजार तिथंच आहे ना. हे सगळं वाढलेलं आहे. मजुरी वाढली, ट्रॅक्टर वाढला, तुमची वाहतूक वाढली, तुमचा रासायनिक खर्च खतावरील खर्च वाढला, तुमचा रासायनिक औषधाचा खर्च वाढला, रोगराई वाढली, पण बाजार आहे तिथंच आहे. तुम्हाला सांगतो, 2013 साली ना फडणवीस साहेबांनी काय केलं होतं, इथं उल्लेख आहे. 2013 साली फडणवीस साहेबांनी मागणी केली होती कृषी दिंडी काढून. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. सरकार कोणतं याच्याशी मला मतलब नाही बरं का. एक ध्यानात ठेवा, माझं वय रनिंग 50 आहे आता. 50 वर्षात मी एकदाही एकाही निवडणुकीत उभं राहिलेलो नाही आहे आणि कोणत्या पक्षाचा प्रचार केलेला नाही. म्हणजे मी थोडक्यात एक सामान्य शेतकरी, कोणत्याही पक्षाचा नाही, निपक्ष. फडणवीस साहेबांनी काय केलं, 2013 साली मागणी केली.